बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे आज मतदान होत आहे. अंबेजोगाई शहरासह ग्रामीण भागात सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. ग्रामीण भागात मतदारामध्ये तसेच समर्थकामध्ये प्रचंड जोश पाहावयास मिळाला. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर दोन पेंडॉल व त्यामध्ये दोन्ही उमेदवाराचे समर्थक मतदारांना मतदाराची नावे शोधून देत असल्याचे दिसले. याउलट अंबेजोगाई शहरातील वातावरण पाहावयास मिळाले. प्रमुख नेत्यासह त्यांच्या समर्थकांनी प्रचार करताना वार्डा वार्डामध्ये हलगी लावून प्रचार करतानाचे फोटो दररोज सोशल मीडियावर शेअर केले. मतदानादिवशी मात्र तो जोश नेत्यामध्ये व त्यांच्या समर्थकामध्ये दिसला नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. शहरातील मुकुंदराज शाळा, जिल्हा परिषद मुलांची शाळा, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग तसेच पाटबंधारे खात्याचे कार्यालय या ठिकाणी असणाऱ्या मतदान केंद्रावर प्रचंड गर्दी पाहावयास मिळाली. इतर वेळा उमेदवाराचे समर्थक, प्रमुख नेते मतदान केंद्राबाहेरील पेंडॉलमध्ये तळ ठोकून बसायचे, त्यामुळे समर्थकांची गर्दी दिसायची. अंबेजोगाई शहरातील प्रमुख नेते, कार्यकर्ते कोणत्याच मतदान केंद्राच्या बाहेरील पेंडॉलमध्ये अथवा विविध मतदान केंद्राचा आढावा घेताना एकही नेता गाडीमधून फिरताना दिसला नाही. मतदानाकडे नेत्यांनी पाठ फिरवल्याने कार्यकर्त्यांनीही घरीच आराम करण्याचा निर्णय घेतल्याचे चित्र अंबेजोगाई शहरात तरी दिसत होते. बीड लोकसभा निवडणुकीसंदर्भात राजकीय नेते व कार्यकर्त्यामध्ये एवढी उदासीनता येण्याचे कारण काय, याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून कानोसा घेण्याचा प्रयत्न केला असता दोन्ही उमेदवारांनी यावेळी तुमची निवडणूक आता 4-6 महिन्यावर आली, तुमचा खर्च तुम्हीच भागवा अशी भूमिका प्रमुख उमेदवारांनी घेतल्याने उमेदवाराच्या प्रमुख समर्थक नेत्यांना आता मध्येच अचानक गप्प राहता येणार नाही म्हणून पेंडॉलमध्ये नेत्यांनी येण्याचे टाळल्याची चर्चा होत आहे. अनेक ठिकाणच्या पेंडॉलमध्ये खुर्च्या आणून ठेवल्या आहेत, मात्र त्यावर बसायला कार्यकर्ते, नेते कोणीच नसल्याने खुर्च्या आणल्या तशाच त्या पेंडॉलमध्ये दिसत आहेत. तर अनेक पेंडॉलमध्ये खुर्च्याही नाही आणि बसायला कार्यकर्तेही नसल्याने पेंडॉल बिचारा रिकामाच दिसत आहे. त्यामुळे अंबेजोगाई शहरातील मतदानाची टक्केवारी कुठपर्यंत जाते हे पाहावे लागेल. जर टक्केवारी अंबेजोगाई शहराची मतदानाची कमी झाली तर पुन्हा चिंतनाची बैठका सुरू होतील एवढे मात्र नक्की.